धुळे :फ्रेंड्स शूज नवीन भव्य शोरूम सुरू, नामांकित ब्रँडचे शूज आता एकाच छताखाली. धुळे शहरातील शंभर फुटी रोड परिसरात फ्रेंड्स शूज या नवीन आकर्षक व आधुनिक शोरूमचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. शंभर फुटी रोड परिसरातील एटीएम मेडिकल शेजारी सुरू झालेल्या या शोरूमचा शुभारंभ ख्यातनाम धर्मगुरू मुफ्ती कासिम जिलानी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, व्यावसायिक, परिसरातील नागरिक, महिला तसेच मोठ्या संख्येने तरुण उपस्थित होते. उद्घाटनानंतर बोलताना मान्यवरांनी नव्या व्यवसायासाठी शुभेच्छा व्यक्त करत सांगितले की, धुळे शहर झपाट्याने विकसित होत असून गुणवत्तापूर्ण फुटवेअरची वाढती मागणी लक्षात घेता फ्रेंड्स शूज हे अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. योग्य किंमत, दर्जेदार उत्पादने आणि ग्राहकाभिमुख सेवा हीच कोणत्याही व्यवसायाची खरी ओळख असते, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. नव्या शोरूममध्ये Nike, Bata, Sparx, Campus, Action, Relaxo, Vomax यांसारख्या नामांकित ब्रँडचे premium sports shoes, college wear, casual आणि formal shoes, leather shoes, floater, sandal, office wear तसेच दैनंदिन वापरातील चप्पल यांची विस्तृत व आकर्षक श्रेणी उपलब्ध आहे. सर्व वयोगटातील ग्राहकांसाठी बजेट ते प्रीमियम अशा विविध किंमत श्रेणीत पर्याय ठेवण्यात आले आहेत. शोरूमचे मालक गुड्डू काझी यांनी सांगितले की, फ्रेंड्स शूजचे आधीचे शोरूम बारा पत्थर रोड, गोल बिल्डिंग कॉम्प्लेक्स येथे होते. वाढत्या ग्राहक संख्येमुळे अधिक मोठ्या आणि आधुनिक जागेची गरज भासल्याने आता नवीन पत्ता शंभर फूट रोड, एटीएम मेडिकल जवळ या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आहे. त्यांनी सर्व मान्यवर, व्यावसायिक व नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानत सांगितले की, ग्राहक समाधान हेच आमचे मुख्य ध्येय आहे. धुळेकरांना सर्वोत्तम दर्जा, नवीनतम ट्रेंड आणि परवडणारी किंमत एकाच छताखाली देण्याचा आम्ही प्रयत्न करू. नागरिकांनी एकदा आवर्जून भेट द्यावी. शोरूमच्या उद्घाटनानंतर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आधुनिक डिझाईन्स, ट्रेंडी कलेक्शन आणि किफायतशीर दरामुळे फ्रेंड्स शूज हे धुळे शहरातील एक प्रमुख फुटवेअर डेस्टिनेशन ठरणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे. याप्रसंगी शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील तसेच माजी नगरसेवक आणि विविध ग्रुपचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम, मैं गुड्डू काजी. मेरी पहले पुरानी दुकान थी गोल बिल्डिंग के अंदर बारह पत्थर पर, लेकिन आज चौदह नवंबर बरोज़ जुमा, आज मौलाना मुफ्ती मोहम्मद मुफ्ती कासिम जिलानी साहब के हाथ से मेरे दुकान का नया दुकान का उद्घाटन हुआ. तो मेरे तमाम ग्राहक, दोस्त, अहबाब से गुजारिश है कि मेरी नई दुकान पर विजिट दे और मेरी दुकान पर आए. दुकान का नाम है फ्रेंड शूज़, सौ फीटी रोड, एटीएम मेडिकल के बाजू में.